बार्टी संस्थेला 400 कोटी देण्याची मागणी. सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन. महाराष्ट्र शासनाने बार्टीला 400 कोटी रुपये देऊन विद्यार्थ्यांमधील भेदभाव संपवावा. जिल्हाध्यक्ष मोहित दामोदर. महाराष्ट्र शासनाने सारथी व महाज्योती या संस्थांना 365 कोटी रुपये दिले, मात्र बार्टी या संस्थेला मात्र फक्त 75 कोटी रुपये दिल्याचा आरोप करीत बार्टी या संस्थेलाही 400 कोटी रुपये देण्यात यावेत अशी मागणी निवेदनाद्वारे शासनाकडे करण्यात आली आहे. वंचित बहुजन आघाडी प्रणित सम्यक विद्यार्थी आंदोलन बुलढाणा जिल्ह्याच्या वतीने आज दिनांक 13 मार्च 2024 रोजी बुलढाणा जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जिल्हा अध्यक्ष मोहित दामोदर यांच्या नेतृत्वात या संदर्भातील निवेदन देण्यात आले आहे. सरकारच्या माध्यमातून बार्टीला दिला जाणारा अपुरा निधी आणि त्यामुळे बार्टीच्या माध्यमातून दिली जाणारी शिष्यवृत्ती, फेलोशिप, स्पर्धा परीक्षा क्लासेस, समतादूतांचे कार्य, स्किल डेव्हलपमेंट यासह इतर सर्व योजना मोडकळीस आल्याचा आरोपही निवेदनात करण्यात आला आहे. निवेदन देतेवेळी वंचितचे बुलढाणा शहर अध्यक्ष मिलिंद वानखडे, रोहन पहुरकर, सिद्धार्थ शिरसाट, अमोल तायडे, युवराज रणित यांच्यासह इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज दिनांक 13 मार्च 2024 रोजी सम्यक विद्यार्थी आंदोलन बुलढाणा जिल्ह्याच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा येथे सम्यक विद्यार्थी आंदोलन बुलढाणा जिल्ह्याच्या वतीने निवेदन देण्यात आले की महाज्योती आणि सारथीला 365 कोटी रुपयांचा निधी सरकारने मंजूर केलेला आहे, पण याच पार्श्वभूमीवरती बार्टीला फक्त 75 कोटी रुपयांचा निधी सरकारने मंजूर केलेला आहे. हा खऱ्या अर्थानं सरकार इथं दुजाभाव करण्याचा प्रयत्न करत आहे. आज सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या वतीने मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठवण्यात आलेले आहे की बार्टीला 400 कोटी रुपयांचा निधी सरकारने मंजूर करण्यात यावा, अन्यथा सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या वतीने राज्यव्यापी आंदोलन करण्यात येईल, असा इशारा सम्यक विद्यार्थी आंदोलन बुलढाणा जिल्हा.